रस्त्यातून जाताना सावकाश व जपून चालावे या वाक्यातील सावकाश आणि जपून हे शब्द कोणत्या अव्ययाचे प्रकार आहेत? ठीक आहे, स्थितिदर्शक अव्यय, अर्थात जे क्रियाविशेषण अव्यय आहेत हे लक्षात घ्या. स्थितिदर्शक अव्यय, गतिदर्शक अव्यय, कालवाचक अव्यय, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे, तर सावकाश आणि जपून हे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत, त्यामुळे आपलं जे उत्तर आहे ते येणार आहे चार नंबरचा पर्याय, फक्त ड बरोबर. आता रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय कशाला म्हणतात? जी क्रियाविशेषण अव्यय, ठीक आहे, वाक्यातील क्रिया कशी घडते म्हणजेच क्रिया घडण्याची रीत दाखवतात त्यांना काय म्हणायचं? रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. जपून, सावकाश, हळू, वेगाने, जोराने, मुद्दाम, उगीच, आपोआप, ऐटीत, तोऱ्यात अशी अनेक तुम्हाला, ठीक आहे, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय, ठीक आहे, उदाहरण म्हणून सांगता येतील. तर इथे हे सावकाश आणि जपून जे आहे हे रीतिवाचक क्रियाविशेषण आहे आणि म्हणून चार नंबरचा पर्याय जे आहे ते आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. Okay, yes.